आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून समाज उपयोगी उपक्रम राबवणारे श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा मेडिकल असोसिएशन आणि साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने रविवारी चार ऑगस्ट रोजी सोळावे विनामूल्य आरोग्य तपासणी आणि मोफत औषधोपचार महाशिबिर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली उत्कृष्ट नियोजनात पार पडले आमदार प्रशांत ठाकूर हे सतत आणि अखंडपणे समाजाची सेवा करण्याचे से काम करत आहेत त्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांनी सामाजिक वसा जपलाय असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व विद्यमान आमदार रवी शेठ पाटील यांनी खांदा येथे झालेल्या आरोग्य शिबिरात केलंय प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं दोन हजार सहा पासून जवळजवळ दरवर्षी एक दोन वर्ष अपवाद सोडलं महाशिला एक चार सहा हजार लोक असायचे नंतर अर्धा हजार झाले आणि गेल्या सहा सात वर्षभरामध्ये जवळजवळ बारा चौदा हजार लोक या शिबिराचा लाभ घेत असतात आणि त्या दृष्टीनं यावर्षीच्या वर्षीच्या शिबिराच्या उद्घाटना करता पेंडचे आमदार आणि रविषय पाटील आले होते त्यांचं उद्घाटन झालं दोनशे अडीचशे डॉक्टर्स कुंडळीचे उपचार देण्याकरता आजार होते अनेक संस्था होत्या आणि कार्यकर्ते सुद्धा जवळजवळ आठशे हजार कार्यकर्ते प्रत्येक पेशंटला ठिकाणा बदलेपर्यंत अशा प्रकारचं काम करत होतं आणि आमच्या दृष्टीनं अनेक प्रकारचं त्यांना जे आरोग्य सुविधा पाहिजे होत्या सायकल असतील टेक्सिंग असतील किंवा फोन असतील त्याचं वाटपही करण्यात आलेलं आहे आणि पाऊस असून सुद्धा हे शिबिर फार चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या मार्गाने या इथे होत आहे खरं म्हणजे रामचे ठाकूर दानशूर व्यक्ती या दानशूर गरिबांसाठी गोर गरिबांची सेवा व्हावी ह्या दृष्टीनं ह्या परिसरातल्या सगळ्या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होतोय आणि गोर गरीब जनतेच्या काही त्या रोग रोग निवारणसाठी ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी इथं पूर्णपणे पार पाडल्या जातात जवळजवळ अडीचशे लोक डॉक्टर लोक देता है। या ठिकाणी ट्रीटमेंट देत आहेत आणि अडीचशे लोकांची ह्या ही ट्रीटमेंट चालू असल्या कारणानं बारा पंधरा हजार पेशंट या ठिकाणी आज ह्या कारणात आज उपचार घेत आहेत त्यांना मोफत सगळ्या औषधं मिळतात मोफत चष्मे मिळतात मोफत गाड्या मिळाल्यात आणि ह्या सगळ्या ह्याचा उपयोगांसाठी होतोय हे खरं त्यांना आपण धन्यवाद दिले पाहिजे ठाकूर था। यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या पंधरा वर्षापासून हा आरोग्य शिबिर करण्यात येतो माननीय रामक्ष ठाकूर साहेब आणि माननीय प्रशांतदा ठाकूर हे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस ज्या प्रकारे जनतेसाठी ते धावत असतात जनतेसाठी त्यांची तळमळ असते आणि ह्या पनवेलचा विकास व्हावा या पनवेलचे नागरिक आहेत ते सुदृढ असावे स्वस्थ असावे यासाठी त्यांचा नेहमीच त्यांचा प्रयत्न असतो पनवेलचा विकास हा एकवीसव्या शतकातलं शहर हे असं असं व्हावं या इथे अनेक प्रकारच्या रोजगाराच्या संधी असाव्यात अनेक प्रकारचे चांगल्या प्रकारचं राहणीमान असावं आणि सर्वांना राहता येण्यासारखी स्थिती असावी यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात आणि म्हणूनच ज्यावेळेला माननीय आमदार प्रशांत भूत यांचा वाढदिवस येतो आतापर्यंत त्यांनी कधी वाढदिवस हे त्यांनी वैयक्तिक स्वरूपामध्ये साजरे केलेले नव्हते परंतु वाढदिवसा स्वतःच्या वाढदिवसापासूनच मग त्यांनी ह्या निमित्ताने मग आरोग्य शिबिर ठेवण्याचं त्यांनी योजलेलं आहे आणि हे भरपूर आदर्श येणार काय आहेत इतर जण जेव्हा वाढदिवसानिमित्त अनेक चित्र प्रकार हे करत असतात चंगळवा चंगळवादाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते प्रोत्साहन देत असतात आणि अशा वेळेला मान्य आमदार प्रशांत ठाकूर ह्यांच्या या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने तेवढा मोठ्या प्रमाणामध्ये या इथे पनवेलच्या सर्व गोरगरीब जनतेला आणि यांना मोठ्या प्रमाणामध्ये या इथे दिलासा या कॅम्पच्या निमित्ताने भेटत असतो आजच्या या कॅम्पला नेहमी आत्तापर्यंत चार हजारपेक्षा जास्त चष्मी वाटप व्हायचं आठ हजारपेक्षा जास्त हे सर्व रुग्णांची तपासणी आणि औषध वाटप व्हायचं यावेळेला आमचा अंदाज आहे की ही संख्या ही दहा हजारपेक्षा जास्त जाऊ शकेल कारण खरोखर चांगल्या प्रकारचं नियोजन हे ह्या कॅम्पच्या निमित्ताने हे झालेलं आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला